नमस्कार मित्रांनो, आपण MAHA TET या परीक्षेसाठी अर्ज भरले असेल तर आज दिनांक 10 नोव्हेंबर 2025 रोजीपासून प्रवेशपत्र सदर वेबसाईटवरती उपलब्ध झाले असून त्या वेबसाईटवरती जाऊन आपले सदरील हॉल तिकीट कसे डाउनलोड करायचे याच्या सर्व सर्व माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो, आपल्या कम्प्युटरमध्ये कोणत्याही एका ब्राउझरवरती MSCE Pune असे नाव टाका, सर्च करा. MSCE Pune हे टॅब ओपन होईल, यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी 8वीच्या खाली महाराष्ट्र शिक्षक पात्रता ही टॅब येईल. त्या टॅबवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी वेब लिंक ओपन होईल, आवेदनपत्र वेब लिंक ओपन होईल. त्यावरती क्लिक केल्यानंतर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या ठिकाणी या टॅबवरती येईल. त्यामध्ये उमेदवाराची नवीन नोंदणी, त्याच्या खाली उमेदवाराची लॉग इन या टॅबवरती क्लिक करा. या ठिकाणी आपल्याला अर्ज भरताना जो युजर नेम आणि पासवर्ड आपण होता का तो युजर नेम पासवर्ड टाका. या ठिकाणी कॅप्स कोड टाका आणि लॉग इन करा आणि लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी बघा, ही सर्वात शेवटची टॅब आहे का, प्रवेशपत्र डाउनलोड करा. या टॅबवरती जाऊन तुम्ही ॲडमिट पेपर 1 आणि ॲडमिट पेपर 2, ॲडमिट पेपर 1 वरती क्लिक करून तुम्ही पहिला हॉल तिकीट घेऊ शकता. ॲडमिट पेपर 2 वरती जाऊन दुसरं हॉल तिकीट घेऊ शकता. म्हणजे आपल्याला दोन पेपरसाठी दोन वेगवेगळ्या स्वरूपाचे हॉल तिकीट आहेत. धन्यवाद.